नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या अर्जित रजा रोखीकरण संदर्भात महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक दिनांक 30 मे 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी नियमावली 1981 नियम 16मधील 18ब नुसार फक्त माध्यमिक शाळांमधील मुख्याध्यापकाला प्रत्येक पूर्ण वर्षासाठी 15 दिवसांची अर्जित रजा अनुज्ञेय आहे. खाजगी प्राथमिक शाळांमधील मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय नाही. नियम 19नुसार कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सुट्टीचा किंवा तिच्या भागाचा लाभ घेण्यास त्याला प्रतिबंध करण्यासाठी मुख्याध्यापकाला किंवा कर्मचाऱ्याला शिक्षणाधिकारी यांची पूर्वपरवानगी मिळवावी लागेल. तसेच प्राथमिक शिक्षक मुख्याध्यापकांना दिनांक 1 जुलै 1995नुसार अर्धवेतनी रजेऐवजी मिळणाऱ्या अर्जित रजा दरवर्षी 10 दिवस मान्य केलेले आहे. तथापि सदरील आदेशामध्ये अर्धवेतनी रजेच्या ऐवजी मिळणाऱ्या अर्जित रजेचे रोखीकरण करता येणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवा शर्ती नियमावली 1981 मध्ये तरतूद नसल्याने खाजगी प्राथमिक शाळांतील मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय असणार नाही, अशा प्रकारचे शासन परिपत्रक दिनांक 30 मे 2024 रोजी प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत निर्गमित करण्यात आलेले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.